रावडी, तुला सांगतो, मला ना आता लग्न करायचंय रे. मला संसार थाटायचाय, मला लग्नाच्या बेडीत अडकायचंय, मला ना बायकोसोबत नांदायचंय रे, मला लग्न करायचंय रे. म्हणजे असा मूड झालाय मला, भरून आलंय, म्हणजे असं राहत नाही, म्हणजे ब्रेक फेल होतील माझ्या.
का?
नाही रे, ते लपडीच नको. रिलेशनशिप, ब्रेकअप, मग पॅचअप, इनसिक्युरिटी, पॉझिटिव्हनेस, टॉक्सिकनेस, डोक्याला शॉर्टच नाही. सगळ्यांवरती एकच उपाय, लग्न.
अरे पण एवढ्या लवकर?
नाही नाही नाही, आता थांबायचंच नाही. आता डायरेक्ट पोरगी बघायची, पटकन साखरपुडा, झटकन लग्न, सटकन पोरं.
अरे पण तुला पोरगी कशी पाहिजे?
हे बघ, माझ्या काही जास्ती अपेक्षा नाहीयेत, मला फक्त ना सिक्सेस मुलगी हवी.
अरे पोरगी आहे का फोन आहे?
अरे सिक्सेस म्हणजे सोजवळ, सुंदर, समजूतदार, संस्कारी, समाधानी आणि सेक्सी.
मावशीची गाणी.
माझं कसं झालंय माहितीये का? उतावळा नवरा ढुंगणाला बाशिंग.
काय?
अरे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, ती जेवण बनवेल, मी भांडी घाशीन. मला लग्न करायचं, मला आता भावनांशी नाही, मला भांडी कुंडी खेळायचे, मला सात फेरे घ्यायचे, सात जन्म तिची साथ द्यायचे आणि सटासट सात पोरं काढायचे.
सात पोरं?
हा, मी रोनाल्डोचा फॅन आहे ना. माझं ठरलंय रे, म्हणजे मला लग्न करायचंय. मला पोरगी म्हणजे कशी असू दे, कुठल्याही रंगाची असू दे, कुठल्याही जातीची, कुठल्याही धर्माची, कुठल्याही प्रांताची, आपल्याला काही फरक नाही पडत. आपण भेदभाव नाही करत, आपण फक्त प्रेम करतो. मला आता लग्न करायचंय रे. बघ ना माझ्यासाठी मुलगी बघ ना.
मी कुठलं बघू?
बघ ना, बघ ना, काहीतरी कर ना, बघ ना मुलगी बघ ना माझ्यासाठी, कुठली पण मॅट्रिमनी जायला कुठली पण बघ.
अरे तू काय येडा झाला काय?
अरे कब तक जवानी छुपाओगी राणी. ए, ती कशी रे?
घ्या.